नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल शिंदे श्रीकर सीड्स कंपनीतर्फे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आज श्रीकर सीड्स कंपनी हे भाजीपाला उत्पादना म्हणजे फील्ड क्रॉप जे आहे, मका झालं, बाजरा झालं, ज्वारी झालं किंवा कॉटनमध्ये, याच्यामध्ये असं प्रसिद्ध असं वाण देत आहे की जे नावाने चालत असतात. त्यात सोबत सोबत एक आता व्हेजिटेबलमध्ये बी सुद्धा त्यांनी एक नवनवीन जसे वाण आपल्या मार्केटमध्ये देऊन जसं शेतकऱ्यांकडून त्यांनी चांगले रिझल्टसुद्धा प्राप्त करून घेतले आहे. तर अशाच एक वाण आपण जे काकडीचं श्रीकर सीड्स कंपनीचं काकडी वाण सोनिक या नावाने येत असते, तर ते आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्यांनी आपल्या त्या वाणाची लागवड केलेली आहे. तर आज त्यांच्या फील्डवरती आपण प्रत्यक्ष इथे आलेलो आहे. त्यांच्याकडून सुद्धा आपण त्यांनी कशा प्रकारे मशागत करून आणि त्यांना कशा प्रकारे ते व्हेरायटी वाटलेली आहे ते आपण त्यांच्या तोंडातून आपण जाणून घेऊया. काकाजी नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव भास्कर डंबारे, उमरी, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
तुमचा मोबाईल नंबर आहे का तुम्हाला पाठांतर?
हो.
सांगा नंबर.
माझा मोबाईल नंबर 9637405431.
तर आपण हे किती दिवसापासून तुम्ही काकडीची लागवड करत आहे?
मी सुरुवाती पण 10-15 वर्षापासूनच करत होतो.
10-15 वर्षापासून तुम्ही काकडीची लागवड करत आहे.
हो, काकडी करतो. हो हो.
तर 10-15 वर्षापासून जे तुम्ही ना वाण लावलेले आहे तुमच्या शेतामध्ये आणि यावर्षी जे तुम्ही श्रीकर सीड्स कंपनीचं सोनिक हे जे वाण लावलेलं, तर याच्यामध्ये तुम्हाला काही फरक वाटला का?
हा. हो, फरक वाटला.
काय फरक वाटला तुम्हाला?
म्हणजे अगोदरचे जे काही लावत होतो तर ते रोगप्रतिकारशक्ती त्यांच्यात कमी होती आणि त्याच्यामुळं माल वगैरे काही असा एकुडा व्हायचा. 5-6 तोडे झाले का तो बाग लहान लहान व्हायचा. आता याचे 7, 8, 9 तोडे झालेले आहे. त्याच्यामुळे अजून काही त्याच्यावर तसा तो प्रकार आढळलेला नाही आहे.
नाही. आणि रोगराईला कसा काय?
रोग राईला चांगला आहे.
आणि जो व्हायरस नावाचा प्रकार येतो तो व्हायरस नाही.
नाही, व्हायरसही नाही आहे सध्या. मार्केटला पण चांगली चालते आणि सरळ वाण आहे हा.
सरळ म्हणजे आता काकडीचा जो साईज मार्केटमध्ये काही रेटमध्ये काही डिफरंट
काकडी साईज आहे सरळ आहे, त्याच्यामुळे त्याच्या हो, तर सरळ वाण असल्यामुळं आणि त्याच्यामुळे मार्केटला लवकर खपते.
लवकर खपते. काही भाव वगैरे जास्त?
भावबाजी भावबाजी 1-2 रुपयाचा असं फरक पडते जास्त बाकी अदर वाणापेक्षा.
म्हणजे बाकी अदर 2 रुपये जसं
मग महत्वाची गोष्ट म्हणजे माल खपते लवकर.
लवकर खपते.
हां, ते महत्वाचं आहे.
तर हिचे आता किती आपले 8-9 तोडे झाले म्हणता जवळपास.
8-9 तोडे झाले, हो.
जसं आता अजून पुढे अजून किती तोडे होईल एक?
आता जवळजवळ जरी 10-12 तोडे पुन्हा अजून व्हायला पाहिजे.
एक अंदाज? अजून पुन्हा 10-12 तोडे होईल.
हो, आरामात.
तुम्ही संतुष्ट आहे काय काकडी?
हो, आहे ना.
आहे ना?
हा, हा.
तर जर तुम्ही जर आपल्या परिसरामधल्या किंवा वर्धा जिल्ह्यातला आता हा व्हिडिओ जे जे शेतकरी पाहणार आहे त्या शेतकऱ्यांनी जर बघितला तर तुम्ही त्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
आम्ही सांग का एकदा तुम्ही एखादी तरी म्हणजे त्याला पॉकेट लावून पहा तुम्ही. हां, म्हणजे प्रत्येकाला तर म्हणजे हा स्वतःची माहिती, अनुभव असतो तो महत्वाचा सांगण्यापेक्षा.
हा, स्वतःचं जे अनुभव,
म्हणून एक तरी पॉकेट लावून पहा. बाकी तुम्ही अदर लावा त्याच्याबद्दल म्हणणं नाही, कारण मी कास्तकारच आहे आणि कास्तकार कास्तकाराला फसवणार नाही.
नाही फसवणार.
हां, त्याच्यामुळं माझं प्रामाणिक जे सांगून राहिलं ते प्रामाणिक मत आहे का ही काकडी सध्या व्यवस्थित आहे.
ती लावायला पाहिजे.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो आपण की जे आपले काका जे आहे भास्कररावजी डंबाळे यांनी जे सांगितलेलं आहे काकडीबद्दल माहिती की जे 15 वर्षापासून शेती करत आहे, तर त्यांना ही जे श्रीकर सीडची सोनिक काकडी आहे ही एक नंबर त्यांना म्हणजे वाटलेली आहे. बाजारामध्ये सुद्धा तिला बाजारभाव चांगला भेटतो, बाकी अदर व्हेरायटीपेक्षा तो लवकर उचलल्यासुद्धा जातो. आणि आपण बघू शकता की हा जो प्लॉट आहे तर हा सर्व प्लॉट जसं इथे सोनिकचा आहे आणि ह्या बाजूला जसं तुम्ही बघू शकता की घुमवा तुम्ही कॅमेरा, हा बाजूला बघू शकता की हा दुसऱ्या कंपनीचा प्लॉट आहे. तर तिथे बघा कसा व्हायरस गेलेला आहे आणि विल्टिंगमुळे तो सर्व प्लॉट संपलेला आहे. मग त्याचे जवळपास 3-4 तोडेसुद्धा आलेले नाही. पण आपल्या या काकडी सोनिक काकडीमध्ये जवळपास 9 तोडे पण झालेले आहे आणि आता पुढे जाऊन जे काकाजीने सांगितले की 10-12 तोडे अजून होणार सुद्धा आहे. त्याच्यामुळे मी सुद्धा कंपनी प्रतिनिधी या नात्याने आपणाला सुद्धा सांगू इच्छितो की एकदा तरी आपण या काकडीची लागवड करून प्रत्यक्षामध्ये अनुभव घ्यावा. धन्यवाद.